माझ्या साडीला.
माच्या रेघाने.
लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशी दामी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, नेसले बाई. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली नक्षी फुल येलाची बाई येलाची बाई येलाची फुलाची, भरली नक्षी येलाची येलाची बाई येलाची.
त्यांची चाल जरा वेगळी आहे. समजून घ्या.
उभी आले राघू मोर, राघू मोर जोडीला,
हो.
क्या बात है.
हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. जात होते वाटन मी तोऱ्यात, मी तोऱ्यात, अवचित आला माझ्या होऱ्यात जी होऱ्यात. तुम्ही माझ्या नजराचा सेवका होडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
गा माझी माय रापलेली तिची काया, सावळी ग माझी माय रापलेली तिची काया. न्हाऊ माखू मला घालते, अंगड टोपड घालते ग माझी माय, सावळी ती माझी माय रापलेली तिची काया. भल्या पहाटे ग उठून पाणी अशी जाय, दोन हंडे दुई दुई व लटपटे पाय. वैराण का गुराईला सडाला का हात जाई. हिरव्या पिकावरती बघा रागू मैना डोलती, ऐसी या कष्टाची माहिती गोड कोकिळा बोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. वाडे जाती पातीचे त्यात मानस कोंडली, ऐसे हे शबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडाची काळाची कशी माणसना दिसली, त्या भिंती जाती पातीच्या, त्या भिंती जाती पातीच्या तू तोडत फोडत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. अन्यायाविरुद्ध जिथं मुठी वळल्या, इवल्याशा या चिमण्या बघा घारीशी हो भिडल्या, त्या युद्ध भूमीतून, त्या युद्ध भूमीतून रक्त चंदन लेऊन याव, तू याव, तू याव, बंधन तोडी याव. बापरे, माझा गळा.
सो कंटिन्युअस म्हणते.
तू याव. तेवढं डिलीट करा आता. गेला ते.